सिरसोली गावची रम्य पहाट. दिवस निघाला आणि गाव कामाला लागलं. सेंट काढा, सडा टाका, गाई म्हशीचं दूध काढा, वाटप करा अशा कामात बाया माणसं गुंतून गेली. फरदळाच्या कापसाला जाणाऱ्या बायांची लगबग वाढली. गुरंढोरं दालघरात सोडली जाऊ लागली. मजुरांची धावपळ उडाली. शनिवारी सकाळी शाळा असल्यानं पोरं शाळेत पिटाळली जाऊ लागली. त्याच वेळी गावातले रिकामे म्हातारे ओट्यावर येऊन बसायला लागले. ईशनाथ बुवाचं घर कोपऱ्यावर, एक टिनाची खोली आणि समोर ओसरी. तेही घर दुसऱ्याचं. ईशनाथ बुवाला मालकानं राहायला दिलं. ईशनाथ बुवा लग्न झाल्यावर पिंपळगाव काळेवरून पत्नीला घेऊन साडभाऊ शंकरराव मालठाणकरांच्या सहाऱ्यानं सिरसोलीत आले. कशी बशी राहायला जागा घेऊन मोडका तोडका संसार थाटला. घरावर लक्ष्मी रुसलेली. अंगणात एक गाय, मोजकीच जर्मनची भांडी, मातीचे हंडके मडके, कामापुरत्या सात्र्या बोंद्र्या आणि एक शिलाई मशीन, एवढाच संसार. ईशनाथ बुवाजवळ मशीन कामाचा गुण होता. गावातील लोकांचे बाणसं सदरी शिवायचे. त्या काळी शिलाई फारच कमी. त्यातही कुणी पैसे देई तर कोणी उदारीत नेई, म्हणजे फुकट शिवा आणि आठवून ठेवा असा कारभार. सुशीला माय दुसऱ्याच्या शेतात काम करून तिखट मिठाला हातभार लावत असे. निंदणं, कापूस वेचणं, दुसऱ्याच्या घरी भांडे घासणं, रई लावणं अशा कामानं ती थकून जाईल. ईशनाथ बुवानं अंग धुतलं, वसरीत आली, मशीन पुसली, तेल दिलं. होळी तोंडावर आल्यानं चिल्लर कपड्याची आवक वाढली होती. त्यांनी एक कापलेलं बांडी शिवायला घेतलं. तोच ज्याची जागा होती तो मालक कपडे घेऊन शिवायला आला. आहेत का ईशनाथ बुवा घरी? बोला. पाहुण्याचे कपडे शिवा लागतात. कोण्या पाहुण्याचे? मावस भाऊ होय आमचा. माप? माया मापाचे शिवा लागतात. सदरा पायजामा आहे, शिवून द्या लवकर. लवकर म्हणजे? आजच. पाहुणा चालला सकाळी. या संध्याकाळी. ईशनाथ बुवानं माप घेऊन दिवसभर त्याचा सदरा पायजामा शिवून दिला. संध्याकाळी तो कपडे घ्यायला आला. बुवानं घडी करून कपडे त्याच्या हातात दिले. कपडे घेऊन तो जायला लागला तशी बुवा चमकले. मालक, शिलाईचे पैसे? कायचे पैसे? फुकटात राहता काय माया जागेत? शिलाईपेक्षा जास्त पैसे तुमच्या अंगावर निघतात. असं बोलून तो तरातरा निघून गेला. ईशनाथ बुवा सुन्न झाले. काही वेळानं सुशीला माय वावरातून आली. लहानग्या उकरडाला दूध भाकरीचा काला मोडून दिला. तसा बुवानं घडलेला किस्सा सांगितला. हे ऐकून ती रागावली. साऱ्या गावाचे कपडे फुकटात शिवून देते काय उभा? आपण त्याच्या घरात राहिले हाव म्हणून त्याच्या सोयऱ्याचे कपडे फुकट शिवाव का? इकडे माणूस रगत आठवतो, लोकायला काही कदर नाही. असे फुकट कपडे शिवत राहायसान तर काय खासान?
तिची बडबड सुरू असताना ईशनाथ बुवाच्या डोळ्यातून गरगर अश्रू आले. ते पाहून सुशीला माय म्हणाली, आता रडता कायले, जा त्याच्या घरी, काहीतरी मागून आणा. होई तोंडावर आली. ईशनाथ बुवा रिकामी थैली घेऊन मालकाकडे गेले. बऱ्याच मिनता केल्यानंतर मालकानं घोंग पडलेली किलोभर लाल ज्वारी दिली. ती ज्वारी घेऊन ईशनाथ बुवा घरी आले. लाल ज्वारी पाहून सुशीला माय पुन्हा रागावली. भांडे आपटून ताव काढू लागली. तिचा ताव पाहून बुवा म्हणाले, राहू दे, कल्ला नको करू, देव बरोबर करते. पाहू आता तुमचा देव काय करते. असं म्हणून ती स्वयंपाकाला लागली. होळी झाली. रंगपंचमीच्या दिवशी गावातल्या लोकांची तोंडे रंगली. होळीच्या दिवशी पैसेवाल्यांनी पुरणाच्या पोळीवर ताव मारला, पण ईशनाथ बुवाच्या घरी दळण काढलं गेलं नाही, सोयच नव्हती. पोपटलाल शेठच्या घरून ताक आणलं, कडी केली, पोर कडी भाकर जेवले. चैत्राचं ऊन तळपू लागलं. सगळीकडे कोरडवाहू जमिनी असल्यामुळे वावरात आता फारसा कामधंदा उरला नव्हता. बाया माणसं रिकामी झाली. मोजक्या बाया फणकटे वेचायला जात. दोन जीवाच्या सुशीला माईनं गाईला पाणी पाजलं, चारा टाकला. तशी मंजुरा डोक्यावर मडकं घेऊन आली. चालतं काय व सुशीला, काळ्यापणा चाले? नाही बाई, आज नाही येत मी. काऊन? गाय जनते वाटते आज. मंजुरानं एक वार गायकडे नजर टाकली आणि सुशीला मायकडे निरखून बघितलं. कोणता महिना सुरू आहे हो तुले? आठवा. मग आता तू वावरात येऊच नको. तू या अंगभर काम केलं म्हणून तुमचे पाच लेकरं वाचले नाहीत, फक्त एकच वाचलं. आता तब्येतीची काळजी घे. काम कराच लागते, कोणी फुकट खाऊ घालते काय हो बिचारे. आताही गुजरात्याच्या घरी रैलावाली जाच लागते, दुसऱ्याचे भांडे घासाच लागतात, मास्तर लोकांचा स्वयंपाक कराच लागते. अंगणात सडा टाकून सुशीला माय पोपटलाल शेठच्या घरी गेली. हे गुजराती समाजातील घरकाम रोजच असे. रई लावा, लोणी काढा, लोणी शिजून तूप काढा. आज गाईकडे ध्यान असल्यानं सुशीला माईनं पटकन रई लावली. चुलीवर तूप तावलं. तशी मालकीन म्हणाली, सुशीला, हे गंजातलं खरळ घेऊन जाय बाई, उलसक तूप निघते याच्यात, तू खात जाय, दो जीवाशी आहेस. माईनं खरळ घरी आणलं, गरम करून बुवाच्या भाकरीवर तूप टाकलं आणि स्वतः मात्र खरळ खाल्लं. संध्याकाळी गाईनं वासरू दिलं. उकरडा वासराजवळ खेळू लागला. त्यानं वासराला डो डाल्याखाली ठेवलं. मध्येच बाहेर काढून त्याच्या अंगावरून हात फिरू लागला. आई, हे वासरू कधी मोठं होईल? अजून लई वखत आहे आले. असे दोन गोरे झाले की आपण इकू, मग जागा घेऊ. नाही आई, मी आले इकू देत नाही. इकाच लागते बाबू, त्याशिवाय आपलं घर कसं होईल? स्वतःच घर पाहिजे बाबू, नाहीतर लोक कुत्र्यासारखे हाडहाड करतात.
आज सकाळपासून सुशीला माईचं पोट दुखत होतं. ईशनाथ बुवा काळजीने एरझारा मारत होते. तशी मंजुरा म्हणाली, येरझारा कायले मारता? त्या गीता मांगिनीले लवकर बोलवा. बुवा तशीच मांगिनीच्या घराकडे धावली. गीता आली. शेजारच्या दोघी तिघी आल्या. आपापसात बोलू लागल्या. पायवलीला याचे पाच लेकरं मेले बैना, हे तरी वाचलं पाहिजे. देवाची कृपा असेल तर वाचीन. तिले म्हणा नमस करतो, इटाय चंडाय फेडचो. हो, मीच फेडतो तिचा इटाय चंडाय. ईशनाथ बुवाले म्हणा मंदा मदत करू नका, बसा एका जागी. काही वेळाने घरातून बाळाच्या रडण्याचा आवाज आला. मुलगा वाचला म्हणून बुवाच्या चेहऱ्यावर तेज आलं. तो दिवस होता सोळा मे एकोणीसशे छप्पन्न. मंजुरानं बाजीजवळ विळा ठेवला. धुनीसाठी विस्तव ठेवला. दीट होऊ नये म्हणून पायात काळा दोरा बांधला. लीलाबाई, आता इटाय चंडाय फे लोक कोणाले हात लावू देऊ नका, दुरून पहा म्हणा. त्या काळात बाळा तिला सव्वा महिना अंधाऱ्या खोलीत ठेवत असत. बारा दिवस लेकराला पाहू देत नसत. रोज धीट काढत असत. दिवा घेऊन रिंग काढत. चौफुलीवरची माती आणून त्याच्या कपाळावर लावत असत. तसं केल्यानं बाधा होत नाही असा समज होता. पाचव्या दिवशी मंजुराबाईनं पाची पुजली. गोट्याचा पाटा धुवून सुशीला माईच्या बाजीच्या समोर मांडला. त्यावर तांदळाची सटी काढली. पाट्याचा पुडा ठेवला. आंब्याचा डाकोया, सराट्याचे काटे पाटाजवळ मांडले. पाच कणकेचे दिवे लावले. अक्षत कुंकू लावून राळ पेटवली. आंबाडीची भाजी, कडी भाकरीचा निवद दाखवला. लीलाबाई हे सारं कुतूहलानं पाहत होती. ते पाहून मंजुरा म्हणाली, सटीचं अक्षर आणि ब्रह्म्याची रेख चुकत नाही म्हणतात. सटी ब्रह्म्याची बायको होय. ब्रह्म्या सांगते आणि सटी लेकराच्या कपाळावर लिवते. बाराव्या दिवशी नाव ठेवायचा. आया बाया गोळा झाल्या. कोण कोण आलं व? आपणच आहो. गरीबाच्या घरी कोण येते व? आणि कोण बायतेडा आणते? तरी ईशनाथ बुवानं घरच्या घरी बाळासाठी उरलेल्या कपड्यातून गुलत टोपी शिवली होती. बाळाला कपडे घालून दोरीच्या पाळण्यात घातलं. बाया बसल्या. वरोट्याला कपडा गुंडाळून एकमेकी जवळ देत आप्पा घ्या, बाप्पा घ्या असं करत होत्या. काय नाव ठेवता हो? ठेवा गणेश. नाही, मुकिंदा ठेवा. बाया आपापल्या मनातलं बोलत होत्या. तू सांग सुशीला, तू या पोराचं नाव तूच ठेव. ठेवा सत्यपाल. पोराचं नाव सुशीला माईनं सत्यपाल ठेवलं. सत्यपाल.